भाजप प्रवेशानंतर प्रथमेश कोठे यांचे सोलापुरात भव्य स्वागत, जेसीबीवरून पुष्पवृष्टी, ढोल ताशात शहर दणाणले. सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांचे सुपुत्र आणि माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी आपल्या समर्थकांसह मुंबईतील भाजपा पक्ष कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी भेट देत आशीर्वादही घेतले. शुक्रवारी सायंकाळी प्रथमेश कोठे यांचे जुना पुणा नाका येथील छत्रपती संभाजी महाराज परिसरात आगमन होताच शहरात उत्साहाची लाट उसळली. समर्थकांनी ढोल ताशांच्या गजरात आणि संभाळाच्या निनादात त्यांचे जोरदार स्वागत केले. स्वागताची आकर्षक पर्वणी म्हणजे जेसीबीच्या सहाय्यानं करण्यात आलेली पुष्पवृष्टी, तर क्रेनच्या सहाय्यानं अर्पण केलेला भला मोठा हार विशेष लक्षवेधी ठरला. फटाक्यांच्या आतिषबाजीत परिसर दुमदुमून गेला आणि वातावरण जल्लोषमय झाले. कोठे यांच्या समर्थकांनी उपस्थितींचा प्रचंड उत्साह दाखवत भाजप प्रवेशाबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत प्रथमेश कोठे यांचं स्वागत केले. यावेळी बोलताना प्रथमेश कोठे म्हणाले की, आमचे बंधू आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून भाजपामध्ये पक्षप्रवेश केला असून यापुढील काळात स्वर्गीय महेश अण्णांच्या आशीर्वादानं शहर विकासाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपा अव्वल स्थानी राहील यासाठी आम्ही प्रयत्न करू, असं ते म्हणाले.
जय श्रीराम. गेल्या दोन दिवसाखाली आपल्या सर्वांना माहिती आहे, माझा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचे ऊर्जावान मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद घेऊन प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवन रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे, आपल्या सोलापूर शहरातील आमदार माझे मोठे बंधू देवेंद्रदादा कोठे व त्याचबरोबर आपले विजयकुमार देशमुख मालक असतील, सुभाष बापू देशमुख असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि खास करून सचिन दादांचं सुद्धा नाव या ठिकाणी घेतलं पाहिजे, कारण त्यांचा सुद्धा आग्रह मला तुम्ही पक्षात यावं म्हणून होता. त्यामुळे आदरणीय सचिन दादांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करेन, कारण माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही आज आपण जर बघितलं तर बिहारची इलेक्शन आपण जर बघितली तर अतिशय वन साइडेड ही इलेक्शन झालेली नाही. अशा मोठ्या पक्षात तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला घेतायत, त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितच गेल्या महापालिकेला जे दोन तीन जागा मुळे आपलं बहुमत राहिलं होतं, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या महापालिकेमध्ये सत्तरच्या वर भारतीय जनता पार्टी निश्चितपणाने जाईल, एवढा आवर्जून मी तुम्हाला या कारण एवढे खंबीर नेते माझ्या पाठीमागे असल्यामुळं निश्चितच मी सुद्धा त्या दृष्टीने त्या गोष्टीला प्रयत्न करणार आहे. आज जर बघितलं तर स्वर्गीय तात्यासाहेबांचं कार्य असू दे, स्वर्गीय महेश अण्णांचं कार्य असू दे, ते पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही निश्चित दोन्ही बंधू मिळून करू एवढा आवर्जून सांगतो. मी सर्व पक्षातील जुने जे पदाधिकारी असतील त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना सगळ्यांना एकत्रित करून निश्चितच पक्षवाढीच्या दृष्टिकोनातून काम करेल एवढा आवर्जून सांगतो.
दादा, शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जंगी स्वागत झालंय, एखाद्या आमदाराच्या विजयाची यात्रा असते अशा प्रमाणात झाले, काय भावना वाटते इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांबद्दल?
गेल्या चाळीस वर्षापासून आदरणीय स्वर्गीय तात्यासाहेबांनी व स्वर्गीय महेश अण्णांनी जे सोलापुरात प्रेम कमवलेलं आहे, मला वाटतं आजच्या या स्वागतापासून आपल्याला दिसून आलेलं आहे. ह्याच्यात माझं काही सहभाग नाही आहे, पण त्यांनी केलेलं कार्य आणि निश्चितच युवा वर्गाला माझ्यावरती असलेला विश्वास आपल्याला या माध्यमातून दिसून आलेला आहे. सोलापूर शहरातील अनेक युवक आज माझ्याशी जुडले गेलेले आहेत आणि निश्चितच त्यांच्या जे काही प्रश्न त्यांचे जे असतील, महेश अण्णांचं खऱ्या अर्थाने स्वप्न काय होतं तर आपल्या सोलापूर शहरातील युवकाला इथंच रोजगार मिळाला पाहिजे, हा त्यांचा स्वप्न होता. आणि निश्चितच त्या दृष्टिकोनातून आज आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राची प्रगती कशा पद्धतीने चालू आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्राला एका प्रगतीपथावरती घेऊन जात असताना सोलापूरवर सुद्धा त्यांचा खास करून बारीक लक्ष आहे. आज आपल्याला माहिती आहे की जयकुमार भाऊ गोरे ज्या वेळेसपासून पालकमंत्री झालेत, आपल्याला माहिती आहे की विमान सेवा सुद्धा किती अडथळा येत होते, त्याला देवेंद्र दादांनी पाठपुरावा केला, सचिन दादांनी पाठपुरावा केला, पण पालकमंत्र्यांनी त्याला सकारात्मकता दाखवली, त्यामुळे हा आज विमानसेवेचं कार्य पुढे घेऊन जाण्याचं काम ह्या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या काळात सुद्धा सोलापूर शहरावरती जे पाण्याचं संकट आहे ते पाण्याच्या संकटावरती सुद्धा मार्ग काढण्याचं काम मला वाटतं सगळे आमदार असतील आणि महापालिकेत जर भारतीय जनता पार्टीची सत्ता शंभर टक्के येणार आहे आणि ती कॅबिनेट असेल हे अतिशय सकारात्मक त्या दृष्टीने काम करेल आणि सोलापूरचे जे जे काही प्रश्न असतील, पाण्याचा असेल, युवकांचा असेल, महिलांचा असेल, हा हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम येणाऱ्या काळात आम्ही सगळेजण मिळून करू एवढा आवर्जून सांगतो. आणि निश्चित आज एक ह्या सर्वांचं प्रेम बघितल्यानंतर महेश अण्णांनी आणि तात्यांनी काय कमवलंय ह्याच्यामुळे माझं मन भारावून आलेलं आहे. एवढे मोठ्या प्रमाणात आज तात्यांना जाऊन दहा वर्ष झाले, अण्णांचं आपल्याला माहिती आहे की अचानक ते आपल्यातून निघून गेले, त्यावेळेस सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी प्रयागराजवरनं त्यांचं पार्थिव इथं आणण्यासाठी जी मदत केली ती मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि साहेबांना सुद्धा त्यावेळेस मी तेच सांगितलं की साहेब, तुम्ही जी मला मदत केली आहे त्यावेळेस महेश अण्णा अचानक आमच्यातून निघून गेले आणि त्यावेळेस तुम्ही जी मदत केली ती मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. साहेब सुद्धा मला म्हणाले की तू काळजी करू नको, तुझ्या पाठीमागं मी माझी संपूर्ण ताकद उभा करेन. त्यामुळं मी निश्चिंत झालो. साहेबांच्या भेटीमध्ये एक नवीन ऊर्जा मला निश्चित मिळाली आणि यापुढील सुद्धा त्या ऊर्जेचा उपयोग करून लोकांच्या भल्यासाठी कसं त्याचा उपयोग करता येईल त्या दृष्टिकोनातून मी काम करेन.